जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला तर स्वामी कृपेने जी सेवा घडते तर त्याचा लाभ घेऊया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर आता हे जे आपण स्वामींच्या मठात इकडे आलेलो आहोत bagehalli, इकडे स्वामी पूर्ण देशभ्रमण करून ज्यानंतर आले सर्वात आधी ते म्हणजे हे अक्कलकोटपासून 5 किलोमीटरच्या जवळपास अंतर आहे. इकडे सर्वात पहिल्यांदा आले आणि इथे आल्यानंतर इथे स्वामींनी विश्रांती घेतली होती. तो हा विश्रांती मठ आहे आणि तो विश्रांती मठ म्हणूनच इथे प्रसिद्ध आहे bagehalliला. खूप म्हणजे खूपच क्वचित जणांना माहिती असेल की इथे स्वामी विश्रांतीसाठी आले होते आणि हा विश्रांती मठ स्वामींचा प्रसिद्ध आहे इकडे bagehalliमध्ये. नक्कीच म्हणजे मुंबईवरून येताना एक अक्कलकोटच्या आधीचा हा एक स्टॉप लागतो किंवा अक्कलकोटवरनं जर तुम्ही निघालात तर मुंबईला जातानाचा हा bagehalliला एक थोडंसं आत यावं लागतं आपल्याला. कोणालाही विचारलं एक मोठी कमानी लागते जी तुम्ही सुरुवातीलाच बघितली व्हिडिओच्या. तर इथे स्वामी पहिल्यांदा विश्रांतीसाठी आले होते आणि त्यानंतर ते अक्कलकोटात जिथे खंडोबा मंदिर आहे तिथे आले सुरुवातीला आणि मग त्यानंतर अक्कलकोटमध्येच ते कायमस्वरूपी राहिले. खरंच म्हणजे ह्या अशा जागांचं महत्त्व जिथे साक्षात स्वामी माऊली ब्रह्मांड नायकांची पावलं जिकडे पडली आणि जिथे माऊलीने विश्रांती घेतली अशा ठिकाणी या. आणि या इकडच्या ठिकाणाचं पावित्र्य खूप मोठं आहे. इकडे तुम्ही याल तर इकडे शांतता असते, तुम्हाला कधी गर्दी नाही मिळणार, काय नाही मिळणार. कधी तुम्हाला अभिषेक करायचे असतील किंवा इतर गोष्टी करायच्या असतील, शांतपणे तुम्ही पारायण करू शकता, अभिषेक करू शकता इकडचे जे पुजारी आहेत त्यांच्या हस्ते. आज आमचे स्नेही श्रीकांत जिपरे साहेब खरोखर म्हणजे त्यांच्यामुळे, म्हणजे ते एक माध्यम केलं स्वामींनी त्यांना म्हणा आमच्यासाठी, आणि ते देवदूतासारखे आमच्यासाठी उभे राहिले. आणि कधीही माहीत नसलेली हे स्थान स्वामी माऊलींचं दाखवण्यामध्ये त्यांचाच मोठा हात आहे आणि आज त्यांच्यामुळेच आपल्या सर्वांसमोर मला हे दाखवायला मिळते. सर्वप्रथम मनापासून मी स्वामी माऊलींचे आभार मानतो की त्यांनी श्रीकांत जिपरे साहेबांना यावेळेस ही बुद्धी दिली आणि आज आम्हाला इकडे ते घेऊन आले. त्याबद्दल श्रीकांत जिपरे साहेब खूप खूप धन्यवाद की तुम्ही आज आम्हाला इकडे घेऊन आलात. त्यानिमित्ताने आज जगामध्ये जेवढे पण लोक हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना ज्या विश्रांती घेण्यासाठी स्वामी जिथे आले होते या मठाबद्दल माहिती मिळेल. खरंच एकदा या, तुम्हाला कळेल मी काय म्हणतो. इथे आल्यानंतर इथल्या जागेची जी पॉझिटिव्हिटी आहे, इथले जे व्हायब्रेशन्स आहेत ते तुम्हाला अनुभवायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. बाकी मी तुम्हाला मठाचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो तुम्हाला मी दाखवतो. चला तर श्री स्वामी समर्थ.
रे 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 ना.
स्वामी माऊलींच्या मठात आल्यानंतर तुम्ही इकडे बघाल या विश्रांती मठामध्ये, तर तुम्हाला मी दाखवतो समोरच स्वामी माऊलींचा वटवृक्षातून प्रगट झालेला आहे तेव्हाचा हा फोटो. त्यानंतर दत्तगुरू महाराज माऊली, श्रीपाद श्री वल्लभ स्वामी माऊली, नृसिंह सरस्वती माऊली.
ही पालखी आहे
आणि दर गुरुवारी ही स्वामी माऊलींची पालखी इथून प्रदक्षिणा घालते. या माऊलींच्या पादुका आणि स्वामी माऊलींचा फोटो. हे बघा, हे वटवृक्षाच्या इथलं विश्रांती जिथे घेतली होती तो हा फोटो, विश्रांती कट्टा ज्याला म्हणतात.
मंदिर परिसर.
आणि जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालताय तेव्हा हे तुम्हाला सगळे फोटो पाहायला मिळतील. गणपती बाप्पा, तुळजाभवानी माता, ज्ञानेश्वर माऊली आणि माऊली विश्रांती करतानाचा हा फोटो.
श्री स्वामी समर्थ. हेच ते वटवृक्ष, पिंपळ आणि कडुलिंब मिळून जे झाड आहे, जे वृक्ष आहे मोठं, अगदी या मठाच्या समोरच. आणि हे स्वामी माऊलीचं विश्रांतीस्थान. श्री स्वामी समर्थ माऊली. इकडे होम वगैरे जो होतो तो इथे होतो. आणि त्यानंतर हे पिंपळाचं मोठं झाड, तर हे देखील औदुंबराचं झाड आहे. श्री स्वामी समर्थ माऊली. गणपती बाप्पा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आणि ही काही छायाचित्र आहेत, त्यांचा कोलाज आहे पूर्ण. श्री स्वामी समर्थ माऊली. श्री स्वामी समर्थ. तर आता आपण इथे स्वामी माऊलींच्या विश्रांती मठात आलो, जिथे देशभ्रमण केल्यानंतर स्वामी माऊली विश्रांती घेण्यासाठी जिथे आले, जे अक्कलकोटपासून अवघ्या 5 एक किलोमीटरच्या अंतरावर आहे, तिथे आज जिपरे साहेब आपल्याला घेऊन आलेत. हे इथले पुजारी आहेत, त्यांना आपण भेटलो. काका, तुमचं एकदा नाव सांगा.
माझं नाव आहे गजानन भीमशा बिराजदार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
तुम्ही यांच्याबद्दल थोडी माहिती सांगाल तर बरं असेल.
अक्कलकोटपासून 5 किलोमीटर अंतरावर हे bagehalli म्हणून गाव आहे. ज्यावेळेस स्वामी समर्थ पूर्ण भारत भ्रमण करून आले त्यावेळेस पहिल्यांदा ह्या गावी आले. ह्या गावानंतर अक्कलकोटमध्ये खंडोबाच्या मंदिरामध्ये गेले. इथे जे अध्यक्ष होते कैलासवासी भीमशा बिराजदार म्हणून, ह्या मंदिराचं सर्व ते काम बघत होते. आणि हे एक ट्रस्ट आहे आणि बरेच भक्तांना हे मंदिराबद्दल माहिती नाही, पण आपल्या माध्यमातून म्हणजे एक दर्शनाचा लाभ मिळावा हा एक हेतू आहे.
बरोबर, बरोबर.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
म्हणजे कधी तुम्ही आलात तर हे तुम्हाला काका इकडे भेटतील. बाकी जे काही असेल, अभिषेकाचं असेल, इतर गोष्टी असतील, त्याबद्दल हे उत्कृष्ट असं मार्गदर्शन करतील तुम्हाला. तर या तुम्ही इकडे स्वामी माऊलींचं दर्शन घ्या, हे सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेन. आणि इथली वाईब जी आहे, इथलं जे पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आत्मसात करा. किती प्रसन्न वाटतं ते बघा, मग तुम्हाला कळेल. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.